राम राम. सध्या मी आहे माझ्या मूळ गावात. आता पाठीमागे जर बघाल तुम्ही तर तिकडं दोन मंदिर आहेत. एक मारुतीचं मंदिर आहे, त्या इकडं जर बघताल तर हे इकडं आमचे घर आहेत. म्हणजे गाव छोटं आहे, ह्याच्या पलीकडे गाव आहे पण छोटं आहे. हे बॅक साईड लास्ट साईडला आपलं घर आहे. आता इकडे जिल्हा परिषद शाळा आहे आपली, त्या रस्त्यानं आता आपण जातोय आणि तिथेच आपलं शेत आहे. तर तुम्हाला एंटायर मी दाखवतो, चला माझ्यासोबत आता. हां असं. तर सध्या आम्ही आहे आता आपल्या शेतात. ही बॅक साईडला जी पाहताय ती आपली गावची जिल्हा परिषद शाळा. शांत असं वातावरण आहे. आणि हा समोर जो ऊस आहे हा आपला ऊस आहे, शेत आहे आपलं. तर आधी आपण तुम्हाला ऊस दाखवू, मग बाकीच्या गोष्टीवरती चर्चा करू. चला. ही सोयाबीन आहे, वेगवेगळ्या जातीच्या सोयाबीन आहेत, त्याच्यामुळं सगळ्यांची कलर आणि पानं वेगवेगळी आहेत. आता ही कुठल्या जातीची आहे काय मला माहीत नाही. ते आपल्या काकांची सोयाबीन आहे, म्हणजे चुलत्यांची. आणि हा आपला ऊस आहे. तर ऊसाची वाढ पण आता बऱ्या प्रकारे झालेली आहे. म्हणजे उंच तर भरपूर गेला, म्हणजे जवळजवळ पंधरा ते वीस कांड्यांच्या आसपास ऊसाचं आता वाढ झालेली आहे. आणि तसं तर पंचवीस तीस कांड्याच्या पुढे जर ऊस गेला तर बऱ्यापैकी त्याचं उत्पन्नही होतं. एकरी जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टनापर्यंत ऊसाचं उत्पन्न जाऊ शकतं. आणि त्याचा ऊसाचा भाव पण तसा पाहिला ॲज कम्पेअर टू सोयाबीन हा चांगलाच आहे, कारण की त्याला मेहनत कमी आहे, त्याच्यावरती रोग पडत नाही कुठल्या प्रकारचा. दुसरी गोष्ट, त्याला एक्सेस पाणी म्हणजे जास्त पाणी पाऊस जरी झाला तरी पाहिजे तसं त्याला काही फरक पडत नाही, आणि कमी पाऊस जरी झाला तरी आपण त्याला पाणी देऊ शकतो. तसं बाकीच्या पिकांच्या जरा तुलनेत जर आपण बघितलं तर ही सोयाबीन आहे. सोयाबीनला जर जास्त वगैरे पाऊस झाला तसं सोयाबीनला काही होत नाही. पण काढणीचा जो हंगाम आहे सोयाबीनचा तो शक्यतो येतो पावसाळ्यामध्ये, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यानमध्ये सोयाबीन काढणीला येते. अडीच तीन महिन्याचं, तीन साडेतीन महिन्याचं सॉरी पीक आहे. तर काढणीच्या वेळेस असं होतं की रस्ते तुम्ही आत्ताच पाहिले, आपले रस्ते असे आहेत शेतीचे जे काय शासनानं आपल्याला नॅशनल हायवे बनवून दिलेले असतात, आणि त्या चिखला पाण्यातूनही सोयाबीन काढणं. आणि इथं कारण की पहिले मशिनरी तर नव्हत्या, म्हणजे बैलांवरती आणावं लागायच्या. आता ज्या काही मशिनरी येतात पण त्याही चिखला पाण्याच्या रस्त्यामुळं आणणं सोपं नाही. तर त्यामुळे एकतर ह्याच्यावरती दोनच ऑप्शन असतात. एक तर सोयाबीन काढून तिला साठवून ठेवायचं, आणि जसे रस्त्यांचे प्रश्न मार्गी लागतील, म्हणजे जसं कोरडा रस्ता व्हायला लागेल ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान, तशी मग ती सोयाबीन काढून घ्यायची, किंवा तर मग काहीतरी उपाययोजना करून ते मशीन आपण आणायचं रस्त्याचं तुमचं तुम्ही जुगाड लावून. आता विषय असा होतो की ह्याच सोयाबीनला इतका खर्च करून नंतर मग भाव तीन हजार आणि साडेतीन हजार आणि चार हजाराच्यापेक्षा जास्त मिळत नाही. अशा पावसामध्ये खूप हाल आहेत. या सोयाबीनवरती एक स्पेशल व्हिडिओ मी तुमचा नंतर बनवून अपलोड करेन. त्याच्यामध्ये तुम्हाला एंटायर त्या सोयाबीनची जी काही लावणीपासूनचं काढणीपर्यंतची जी काही त्याची प्रोसेस असते ना, ती त्यावेळी मी तुम्हाला सर्व सांगेन. सध्या तरी हा ऊस आहे. ऊसाचा विषय असा आहे की आपण आहेत गोदावरीच्या काठीला, म्हणजे आता आपलं शेत संपलं की ह्या शेताच्या पलीकडेच गोदावरी नदी आहे आणि इथेच हे आपलं गाव आहे. तर गावाच्या अगदी म्हणजे गोदावरीच्या अगदीच काठावरती गाव आहे आपलं. तेव्हा पाणी मुबलक आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर इकडे तिकडे पाहाल तर हे पूर्ण एंटायर दाखव, इथे पूर्ण ऊसाचं प्रमाण जास्त प्रमाणात आहे. म्हणजे इकडे शक्यतो ऊस हे नगदी पीक आहे, हे जास्त प्रमाणात घेतलं जातं. याचं कारण असं की ऊसांवरती जर विचार केला ना तर खर्च तसा बऱ्यापैकी होतोच, पण खताचा खर्च जास्त होतो आणि बाकीचा जो काही मजुरी वगैरे असेल, त्याची मेहनत असेल, ही पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये करण्याची जास्त गरज पडत नाही. शक्यतो त्याची सगळी मेहनत उन्हाळ्यामध्येच होते. जोपर्यंत ऊस कमरेच्या किंवा छाती डोक्या लेवलला जात नाही तोपर्यंत त्याची मेहनत असते. एकदा ऊस कमरेच्या वरती गेला त्याची मेहनत बंद होऊन जाते. त्याच्यामध्ये सरी ओढून ठेवली तर फक्त पाणी देणं आणि खत टाकणं एवढ्या दोनच गोष्टी राहतात. आणि नगदी पीक यासाठी की ते बारा महिन्याचं पीक आहे ऑब्व्हियसली, पण त्याच्यामधनं उत्पन्न चांगल्या प्रकारे म्हणजे जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टन म्हणजे तर एकरी जर चांगली मशागत केली तर ऊस निघतो. पण जर इतकं जरी नाही म्हणजे सत्तर पंच्याहत्तर टन जरी मॅक्सिमम मिनिमम मेहनतीवरती तुम्ही काढू शकता, इतकी जर मशागत केली आणि तितकं जर उत्पन्न निघलं तर आजच्या चालू भावामध्ये सव्वीसशे सत्तावीसशे जो तीन हजारपर्यंतचा सॉरी भाव आहे त्या भावाच्या हिशोबानं जर पकडलं तर म्हणजे एक दोन तीन लाख रुपये आरामशीर खर्च जाऊन त्या शेतीमध्ये उत्पन्न पडतं. त्याच्यामुळे ऊस हे थोडं शेतकऱ्यांच्या फेवरमध्ये असलेलं पीक आहे, म्हणून आमच्याकडे शक्यतो ऊसाचं जे काही उत्पन्न आहे हे जास्त प्रमाणात घेतलं जातं. आता आपण चेक करू आपला ऊस सध्या म्हणजे आपण लावलेला असेल हा नोव्हेंबर डिसेंबरच्या ह्याच्यामध्ये मागच्या दिवाळीनंतरच्या पिरियडमध्ये, त्यावेळेस आपल्याकडे सोयाबीन होती, आपण सोयाबीन काढून हा ऊस लावलेला आहे. आता ह्या ऊसामध्ये जवळपास आज त्याला सहा सात सात महिने तर झालेले आहेत. सात महिन्याच्या कालावधीनंतर आपण ऊस चेक करू आणि अजून पाच महिन्यानंतर म्हणजे डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत किंवा मॅक्सिमम जानेवारीपर्यंत तर आपला हा ऊस पूर्ण परिपक्व होईल आणि कारखान्याला जाईल. त्यावेळेस मग त्याचं वजन किती भरते किती नाही माहीत नाही, पण सध्या आपण त्याचं मोजूया की आपला ऊस सध्या किती कांड्यांवरती आहे. आमच्या मराठी भाषेत आम्ही त्याला कांडं म्हणतो एक, असं किती त्याचे आत्ता खूप मग आता लय अति मेहनत केली, अति मेहनत करून ऊसात शिरलो आहे. ऊसात शिरायचं म्हणजे जोक नाही. डुकरांचं प्रमाण जास्त असतं, रानडुकरं आमच्याकडे खूप आहेत, कळपाने असतात, म्हणजे साधी डुकरं नाही, त्यांना शिंगा असतात ती रानडुकरं.
खूप डेंजर असतात. तिने जर फेकलं तर मी असं बॉलसारखं उडून तिकडे जाऊन पडेल, एवढी ताकद त्यांच्या तोंडामध्ये असते. तर मेन उद्देश आता ऊसात आलो आहे आपण, म्हणजे तसं आतमध्ये भरपूर ऊस थोडा पडझडही झाला आहे, पण आपला ऊस सध्या आता आपण क्लोजअप घे, म्हणजे जवळ मोजूया आपण. ठीक आहे. तर हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा आणि सतरा अठरा एकोणावीस वीस आणि एकवीस. सध्या तुम्हाला याच्यात दिसतंय का नाही माहीत नाही मला, कारण का अडचण इथं भरपूर आहे. तर एकवीस कांड्यांवरती सध्या आपला ऊस आहे. म्हणजे सात महिन्यामध्ये एकवीस कांड्यांवरती जाणं म्हणजे खूप चांगली मेहनत भावाने केलेली आहे, खूप चांगली, अति चांगली. आणि सरासरी जर बघितलं तर म्हणजे बांधाच्या साईडनं ऊस थोडासा हाईटने कमी राहतो, पण आतमध्ये भरपूर उंच आहे. आणि सिस्टम बघा, मी म्हणजे आतमध्ये आल्यानंतर मला समजलं हे जे लाकडं रवलेत त्यांनी, इथे तार लावली आहे, म्हणजे दुहेरी. म्हणजे ही तार ह्याच्यासाठी की असं जर डुक्कर वगैरे काही आलं तर ह्याला तटतात ते तारीला, मग त्यांना समोर जाता येत नाही. नाहीतर ते काय करतात, ऊसाची खूप पडझड करतात. म्हणजे नैसर्गिक रोगराई ऊसावरती लय कमी प्रमाणात आहे, पण हे जे म्हणतो ना आपण जनावरं, ही नासधूस खूप जास्त प्रमाणात करतात आणि ह्यांची नासधूस ही जास्त डेंजर आहे. म्हणजे नैसर्गिक रोगराईपेक्षाही ही ना नासधूस जास्त असते. आता ऊस हिरवागार आहे एकदम, म्हणजे वाडं जर बघताल तर हिरवागार आहे. बेण्याचा जात ही जी आहे ही आठ हजार पाच आहे. म्हणजे शक्यतो ह्याला डुकरं कमी खातात, कारण टणक ऊस आहे, कडक आहे. कडक ऊस असल्यामुळे काय होतं, ते डुकरं त्याला त्यांची चॉईस नाही, त्याच्यामुळे ते खात नाहीत. नाहीतर बाकीची जी बऱ्यापैकी जी ऊस आहेत ना ती म्हणजे तसा हाही गुळचटच आहे, फक्त हा टणक आहे, म्हणजे कडक आहे. माणूस जरी खायचं म्हटलं तर चिवटी लवकर निघत नाही. बाकीच्या ऊसाचं कसं लवकर सोलला जातो, पण गुळचट ऊस आहे. आणि ऊसाचा आमच्याकडं भरपूर ऊस आहे, भरपूर म्हणजे इकडं जर बघाल आतमध्ये भरपूर प्रमाणात चांगला वाढलेला ऊस आहे. आपण फक्त कडीची सर धरली आहे आणि तिच्यातलाच आपण ऊस मोजला, तरीही एकवीस कांड्यांवरती आपला ऊस भरतोय. म्हणजे चांगलं उत्पन्न आपल्याला या ठिकाणी डिसेंबरमध्ये नक्कीच पाहू आपल्याला ऊस किती टन भरतोय. ओके.
हो. ही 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 नळी हे दाखव सगळं. हे बघ, काय म्हणते त्याला, ठिबक सिंचन नळी पद्धत.
हम्म.